इफेक्टिव्ह आणि सगळ्या प्रकारच्या मतदाराला अट्रॅक्ट करेल असा प्रचार केला. असं शहर आहे किंवा असं राज्य आहे जिथे देशाच्या कानाकोपऱ्यामधनं लोक नोकरीच्या, शिक्षणाच्या किंवा कामकाजाच्या निमित्तानं आलेली आहेत.
हो. बर.
रस्ते, स्वच्छता, सांडपाणी, कचरा या सगळ्या गोष्टींच्या अनेक समस्या आहेत.
हम्म.
दिल्लीमध्ये आपलं राज्य न येणं ही भाजपची मोठी खंत आहे.
हम्म. बरोबर.
काँग्रेस कशासाठी लढते? कॅम्पेन हे खूप आधीच सुरू केलं.
नमस्कार मित्रांनो, विधानसभा विशेष ह्या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. दिल्ली विधानसभा विधानसभेच्या निवडणुका येणाऱ्या पाच तारखेला होऊ घातल्या आहे. पाच तारखेला मतदान आहे आणि ह्या संदर्भामध्ये इथले जे मराठी माध्यमातले प्रतिनिधी आहे, मराठी पत्रकार आहे, त्यांना दिल्लीच्या पॉलिटिक्सबद्दल काय वाटतं, दिल्लीच्या राजकारणाबद्दल ते कशा पद्धतीने त्या राजकारणाकडे बघता, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत पुढारीचे दिल्ली प्रतिनिधी प्रशांत जे आहे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि दिल्लीचं राजकारण एका मराठी माणसाच्या नजरेतून समजून घेणार आहोत. प्रशांतजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे विधानसभा विशेष या कार्यक्रमामध्ये.
खूप खूप धन्यवाद.
आत्ताची सत्ताधारी आम आदमी पार्टी आहे, अरविंद केजरीवाल दोन हजार तेराच्या अण्णा आंदोलनानंतर आले. हा एक दहा प दहा पंधरा वर्षाचा काळ त्यांचा आत्ता इथं मुख्यमंत्री म्हणून राहिला. मधल्या काळात त्यांना जेलमध्ये जावं लागलं. तर आम आदमी पार्टीचं कॅम्पेन आता सध्याला कशा पद्धतीने चालू आहे आणि
बद्दल जर आपण बोललो तर आम आदमी पक्षानं कॅम्पेन हे खूप आधीच सुरू केलं, जेव्हा लोकांना कळालंही नव्हतं की त्यांनी कॅम्पेन सुरू केलंय.
हां. हम्म.
म्हणजे अगदी आम आदमी पक्षाच्या जेवढ्या नेत्यांना अटक करण्यात आली त्या अटकांच्या नंतर आम आदमी पक्षाने ज्या ज्या प्रतिक्रिया दिल्या किंवा त्याच्यानंतर जी जी आंदोलनं केली, मला असं वाटतं ती सगळी आंदोलनं देखील विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा भाग होता.
हम्म. हम्म.
अर्थात हे आत्ता आपल्याला अलीकडे लक्षात येतंय, पण आपण त्याचं जर नीट अनालिसिस केलं की तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या, ते भविष्याबद्दल काय बोलत होते की आता आमच्या या नेत्यांना पकडणार वगैरे वगैरे, आणि ते तसं झालंही.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
कदाचित त्यांना माहिती असावं की अशा सगळ्या रणनीती आपल्या विरुद्ध केल्या जातील किंवा आपले नेते अडचणीत सापडतील वगैरे वगैरे.
हम्म. हम्म.
तर त्यांनी प्रचाराला खूप आधी सुरुवात केली होती.
हम्म.
त्यामुळे स्वाभाविक आहे तीन टर्म ते सरकारमध्ये आहेत, म्हणजे अर्थात त्यांची पहिली टर्म ही छोटी होती, केजरीवालांनी आपलं सगळं सरकार डिझॉल्व्ह केलं होतं, मात्र तिसरी टर्म आहे त्यांची.
हो. बरोबर. हम्म. हम्म.
एक मोठा कालावधी अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वातील, त्याच्यानंतर आत्ता अलीकडे अतिशी यांच्या नेतृत्वातील आम आदमी पक्षाच्या सरकारला मिळाला आहे.
हम्म.
पण प्रचाराच्या बाबतीत आपण जर बोललो तर अरविंद केजरीवालांनी फार पूर्वी म्हणजे अगदी पहिल्या टर्मपासनं इथला जो मूळ मतदार आहे, जो जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करतो, त्यांच्या गरजा हेरल्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि त्यांना कुठल्या गोष्टी समाधान देऊ शकतील या गोष्टींवर त्यांनी विचार केला.
हम्म. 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 हम्म.
मग त्यांच्या ज्या योजना आहेत याचा जर आपण सखोल विचार केला तर आपल्याला लक्षात येईल, शीला दीक्षित यांचं नाव अजूनही दिल्लीत घेतलं जातं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एखाद्या व्यक्तीला जाऊन अनेक वर्ष झाली, त्यांच्या सरकारला बघून आता बरीच वर्ष झाली, तरीही आत्ता नाव काढलं जाणं म्हणजे त्यांनी काहीतरी केलं असेल हे आपल्याला मान्यच करावं लागेल.
हम्म. बरोबर.
पण इन्फ्रास्ट्रक्चर किंवा पायाभूत सुविधांचा विकास हा एखाद्या राज्यातल्या सर्व घटकांना हवा हवासाही नसतो आणि त्याच्यामुळं तुम्हाला एक मोठा मतदार तुमच्या पक्षापर्यंत जोडला जाईल असाही नसतो.
हम्म.
अर्थात ते डेव्हलपमेंटसाठी इम्पॉर्टंट असलं तरी.
बरोबर. हां.
सो अरविंद केजरीवाल यांनी काय केलं, सुरुवातीपासून जो वोटिंग करणारा वर्ग आहे, जो मतदार आहे, त्या सगळ्यांना पकडण्यात त्यांना यश आलं.
हम्म. हम्म.
त्यांच्या दृष्टीनं त्यांनी योजना बनवल्या, त्या योजना प्रभावीही ठरल्या आणि त्याचा फायदा त्यांना पहिल्यांदा झाला, दुसऱ्यांदा झाला, तिसऱ्यांदाही झाला, चौथ्यांदाही झाला असता किंवा होईलही काही प्रमाणात.
हम्म. हम्म.
पण अपेक्षित आधी जे होतं दोन तीन वर्षांपूर्वी त्या प्रमाणात त्यांना दोन हजार पंचवीसला म्हणजे दोन हजार बावीसला त्यांनी जे इमॅजिन केलं असेल की पंचवीसला आमची परिस्थिती कशी असेल, तर त्यांनाही आता ते त्या झोनमध्ये दिसत नसावे.
हम्म. हम्म.
त्याला काही कारणं आहेत.
हम्म.
एकतर अरविंद केजरीवाल हे पक्षाचे सर्वेसर्वा, त्यांच्यानंतर मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन, त्याच्यानंतर संजय सिंग, ही जी काही प्रमुख मंडळी होती ही सगळी ओळीनं आपण जेलमध्ये गेलेली पाहिली.
बरोबर. हम्म. पहिली फळी त्यांची. हम्म. हम्म.
आणि कुठल्याही पक्षाचा एखादा नेता जा जेलमध्ये जाणं हा भाग वेगळा, पण जेव्हा तुमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि त्यांच्यानंतरची सगळी <clears throat> फळी जेव्हा तुरुंगात जाते तेव्हा पक्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा निश्चितपणे बदलतो.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ही एक नकारात्मक बाजू त्यांच्या प्रचारात दिसतीये.
हम्म.
तरी देखील म्हणजे त्यांचा पक्ष पंजाबमध्ये सत्तेत आहे. काल पंजाबचे मुख्यमंत्री इथल्या मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे अतिशी यांच्या प्रचारात सहभागी झाले होते.
हम्म, हम्म.
स्वतः अरविंद केजरीवाल, त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल या प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरतायत. आपण दिल्लीचा विचार केला तर दिल्ली हा असा मतदारसंघ आहे की <clears throat> इथे मोठ्या प्रमाणात शहरी भाग आहे, पण इथे छोटी छोटी गावं होती एका काळात ज्यांचं आता शहरीकरण झालंय, पण ते नीट अर्बनाइज्ड नाही झालेले आहेत.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे शहराचा भाग तर झालेले आहेत, पण शहरी सोयीसुविधा किंवा शहरी ज्या पद्धतीने एक एक प्लान एस्टॅब्लिश व्हायला पाहिजे तर त्या प्लानचा भाग नाही झाले आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे लुटेन्स दिल्ली हे असं दिल्ली आहे.
हम्म.
यात हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे भागवत, की दिल्ली म्हटल्यानंतर उर्वरित भारताच्या नजरेत काय येतं की India Gate, National War Memorial, Parliament House किंवा इथले पार्लमेंट स्ट्रीट, नीती आयोगाचं बिल्डिंग असेल किंवा अशा गोष्टी आपण बघतो.
हो, म्हणजे जे काही छान छान दिसतं ते सगळं काही. <laughs> बरोबर.
महाराष्ट्र सदन, महाराष्ट्राचा विचार केला तर, किंवा त्या त्या राज्यांनी हरियाणा भवन, पंजाब भवन, अशा सगळ्या गोष्टी आपण बघतो.
हो. बरोबर. करेक्ट.
पण याच्या पलीकडं म्हणजे काही भाग इथला उत्तर प्रदेशला जोडलेला आहे, काही भाग इथला हरियाणाला जोडलेला आहे.
हो.
जी गावं आहेत फार इंटेरियरमध्ये, तिकडे रस्ते, स्वच्छता, सांडपाणी, कचरा या सगळ्या गोष्टींच्या अनेक समस्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म. आजही ते मूलभूत प्रश्न.
आजही ते मूलभूत प्रश्न आहेत, म्हणजे वर्षानुवर्ष ते होते आणि आज पण आहेत.
हम्म. हम्म.
सो अरविंद केजरीवालांना प्रचारात आधीच आघाडी घेतली.
हम्म.
मी असं म्हणेल की सोशल मीडियाच्या माध्यमातूनही त्यांनी खूप इफेक्टिव्ह आणि सगळ्या प्रकारच्या मतदाराला अट्रॅक्ट करेल असा प्रचार केला.
हम्म.
<clears throat> म्हणजे तुम्ही इथल्या सकाळी जे स्वच्छता कर्मचारी असतात त्यांना जर तुम्ही बघताना ऑब्झर्व कराल तर त्यांनाही आवडतील अशा काही जाहिराती आम आदमी पक्षानं सोशल मीडियावर खेळवल्या.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कार्टून्स किंवा मीम्स जो प्रकार आहे त्याच्या माध्यमातून ते गेले.
बरोबर.
त्यांनी पॉडकास्ट केले, लोकांपर्यंत पोचले, रोड शो केले, प्रेस कॉन्फरन्सेस केल्या.
हम्म. हम्म. म्हणजे कनेक्ट आत्ता जे गरजेचं आहे ते कनेक्ट करतायत.
हां, ते त्यांनी आधीपासून करून ठेवलं. म्हणजे ज्याला आपण आता खऱ्या अर्थानं प्रचार म्हणतोय, मी आधी तेच म्हणत होतो की त्यांनी आधीपासून <coughs> करून ठेवलं.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
म्हणून मला असं वाटतं की आम आदमी पक्षानं प्रचारात खूप आधीपासून आघाडी घेतली होती असं म्हणता येईल आणि आघाडीसोबत इफेक्टिव्ह पद्धतीनं प्रचार करण्याचाही चांगला प्रयत्न केला आहे.
आता त्यांचा प्रमुख विरोधी पक्ष जर आता पहिल्या नंबरचा आपण बघितला तो म्हणजे भाजप.
हो,
भाजपही खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मेहनत करते. तर भाजपला कशा पद्धतीने तुम्ही बघता या ठिकाणी आता?
भाजपचं दुखणं काय आहे याच्याबद्दल आपण आधी बोलूया.
ठीक आहे,
म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा एनडीएनं केंद्रात सरकार बनवलं.
बरोबर.
म्हणजे गेल्या दोन तीन दशकांचा विचार केला तर एखाद्या चेहऱ्याच्या नेतृत्वात किंवा एखादा फेस आपण ठरवतो आणि त्याच्यानंतर सलग तिसऱ्यांदा निवडणूक जिंकणं हे तुलनेनं कठीण आहे.
हो बरोबर
मात्र ते नरेंद्र मोदींना करण्यात यश आलं आणि त्यामुळंच एनडीएला पुन्हा एकदा सत्तेत बसता आला.
जमलं, बरोबर.
दिल्लीमध्ये आपलं राज्य न येणं ही भाजपची मोठी खंत आहे.
बरोबर, म्हणजे नाक कापल्यासारखी गोष्ट आहे.
म्हणजे महाराष्ट्र मिळाला, राजस्थान मिळालं, छत्तीसगड मिळालं, मध्य प्रदेश मिळालं, जे भाजपसाठी कठीण मानलं जात होतं असं छत्तीसगड राज्यही मिळालं.
बरोबर.
म्हणजे अनेक त्यांच्या थिंक टँकच्या लोकांना वाटत होतं की छत्तीसगड आपल्याला तुलनेने पुन्हा मिळवायला कठीण आहे. म्हणजे भूपेश बघेल यांचं सरकार खाली खेचून भाजपचं सरकार तिथे निर्माण करणं किंवा आणणं हे कठीण वाटत होतं, पण ते मिळवलं भाजपने.
बरोबर.
मग असं सगळं मिळत असताना म्हणजे एकीकडं केंद्रात सलग तिसऱ्यांदा एनडीए सरकार येते, पण दिल्लीत सलग तीन तीनदा अरविंद केजरीवालांनी आम आदमी पक्षाला सत्तेत आणलं. ही भाजपला न रुचणारी, न पटणारी किंवा खंत वाटणारी गोष्ट आहे.
बरोबर.
आणि म्हणून पुन्हा एकदा म्हणजे लोकसभेचा निकाल लागून आता सहा सात आठ महिने झालेत, त्या पार्श्वभूमीवर ते जो तो जो मोमेंटम आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र झालं, हरियाणा झालं, तो मोमेंटम दिल्लीत कायम ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, ही सगळी मंडळी अत्यंत आक्रमकपणे प्रचार करत आहेत. खूप छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष देत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी वेगवेगळ्या संमेलनांना ॲड्रेस करतायत. <clears throat> संघटनेमध्ये भाजपने खूप जास्त लक्ष घातलेलं आहे. आपल्याला माहिती आहे भागवत की दिल्ली हे असं शहर आहे किंवा असं राज्य आहे जिथे देशाच्या कानाकोपऱ्यामधनं लोक नोकरीच्या, शिक्षणाच्या किंवा कामकाजाच्या निमित्तानं आलेली आहेत.
बरोबर.
या पार्श्वभूमीवर भाजपने एक एक प्रकोष्ठ बनवलेले आहेत, म्हणजे सेल आपण ज्याला म्हणू की जसं महाराष्ट्राचं मराठी प्रकोष्ठ आहे.
बरोबर.
म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी तीन दिवस दिल्ली दौऱ्यावर होते देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पहिल्याच दिवशी इथे एका मराठी मेळाव्याला संबोधित केलं. म्हणजे देशभरात भाजपची जिकडे सत्ता आहे किंवा ज्या ज्या भागात त्यांचं प्राबल्य आहे, जे त्यांचे नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांना दिल्लीत आणून त्यांच्या त्यांच्या राज्यातल्या भागातल्या लोकांना आपण किती मजबूत आहोत किंवा आपण तुमच्यासाठी काय काय करू शकतो हे सांगण्याचा किंवा त्यांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न हा त्यांनी केलेला. आता अर्थात इथला मराठी मतदार हा अधिकारी वर्गात आहे, कामगार वर्गातही आहे, बिझनेसमध्ये आहे, सुवर्ण कामगार इथे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात आहेत जे मराठी आहेत.
बरोबर. हम्म. हम्म.
तर अशा सगळ्या वर्गांना आपल्यासोबत जोडून घेण्याचं काम भाजपने केलं आहे आणि त्याच्यात त्यांना यशही आलं आहे असं म्हणता येईल.
हम्म.
कारण भाजपने आत्तापर्यंत ज्या निवडणुका लढवल्या किंवा आपण बघितल्या तर त्याच्यामध्ये नियोजन हा खूप महत्त्वाचा घटक असतो.
हम्म. बरोबर, अगदी अगदी.
म्हणजे देशाचे पंतप्रधान जरी एखाद्या सभेला जात असतील किंवा एखाद्या आमदारांनी एखादी सभा घ्यायची असेल तरी त्या सगळ्या सभांचं नियोजन हे अत्यंत काटेकोर असतं.
हम्म.
तिथे येणारी लोकं, त्यांची व्यवस्था, तिथलं व्हिज्युअलायझेशन, ती सभा कशी दिसली पाहिजे, ती कशी लोकांना अपील झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं नियोजन केलं असतं.
हम्म. हम्म.
सो भाजपने खूप आक्रमकपणे प्रचार केला आणि जसे जसे एक एक दिवस कमी उरतोय त्या त्या पद्धतीनं भाजप आणखी आक्रमक होतीये आणि आपल्याला बघायला मिळेल की पुढच्या दोन दिवसात भाजपचे जवळजवळ देशातल्या सगळ्या राज्यांमधले जिथे जिथे भाजपची सत्ता आहे तिथले प्रमुख नेते, मुख्यमंत्री आपल्याला दिल्लीत पाहायला मिळतील.
हम्म, हम्म. आक्रमक होते. हम्म. हम्म. हे छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश त्या ह्या राज्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची चर्चा राहिली ती म्हणजे लाडकी बहीण योजनेची, आणि तीच त्यांनी इथे पण लॉन्च केली आहे.
हो
तर याचा काही इम्पॅक्ट होईल? कारण इथला कसा आहे, इथला वोटर म्हणजे शिक्षित पण आहे, इंटेलेक्च्युअल पण आहे, पण झुग्गी झोपडीत राहणारे लोक पण आहे.
हो,
तर याच्याकडे ह्या लाडकी बहीण योजनेचा काय इम्पॅक्ट होईल? कारण देशभर खूप चर्चा आहे आता लाडकी बहीण सगळीकडेच, त्याच्यामुळे विचारतोय.
<clears throat> आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीला लोकसभेनंतर प्रतिकूल वातावरण होतं.
बरोबर.
लोकसभा निवडणुकीचा जो निकाल लागला होता त्यानंतर भाजपलाही किंवा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेला, अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीला थोडंसं इन्सिक्युअर वाटायला लागलं होतं आणि त्यामुळं त्यांनी हां म्हणजे आपल्याबद्दल लोकांची प्रतिमा काय आहे किंवा ठीक आहे केंद्रात आपण एन डी एच्या माध्यमातून सरकारमध्ये आलो पण राज्यात काय होईल याच्याबद्दलची साशंकता त्यांच्याही मनात होती.
हम्म. हो, थोडं अविश्वास वाटत होता. हम्म. हो. हम्म, हम्म. बरोबर.
लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातल्या गेम चेंजर योजनांपैकी एक आहे असं म्हणावं लागेल. कारण ती योजना लागू झाल्याच्या नंतर आतापर्यंत म्हणजे खूप कमी योजना अशा असतात की त्या हंड्रेड पर्सेंट वोटर्ससाठी चर्चेचा विषय बनतात.
हम्म. हम्म. इम्प्लिमेंट. हम्म. बरोबर.
इम्प्लिमेंट तर होतात पण चर्चेचा विषय म्हणजे तुम्ही त्याचे लाभार्थी असा अगर नसा, म्हणजे एखाद्या घरात नवरा बायको, बहीण भाऊ, आई वडील, घरातले ज्येष्ठ सगळ्यांच्या ओठांवर एका योजनेची चर्चा होती आणि ती चर्चा म्हणजे लाडकी बहिणी संदर्भात.
हां, बरोबर. नसा. हम्म. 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 बरोबर.
काँग्रेसनेही प्यारी दिदी तशी योजना आणली आहे, भाजपने त्या पद्धतीची योजना आणली आहे, आम आदमी पक्षाने म्हटलंय की आम्ही तुमच्यासाठी ती योजना आणू.
हम्म. हो.
तर मला असं वाटतं की त्या योजनेचा चांगला अभ्यास यांनी केला आणि एक साधारण सर्वच राजकीय पक्षांचा समज आहे की महिला मतदार जो असतो तो ट्रस्टवर्दी मतदार असतो, तो फुटणारा नसतो.
हम्म. हम्म. हां. बरोबर.
सो त्यांना आपण जर एखादी सुविधा दिली किंवा त्यांना आपण जर आर्थिक सहाय्य केलं आणि महिलांना गरजही असते, म्हणजे अनेक प्रत्येक महिला काही वर्किंग वुमन असेल अशातला भाग नाही, तर घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यामुळे त्यांना एक अर्थसहाय्य दिलं तर तो आपला एक हक्काचा वोटर बनू शकतो, असा सर्वच राजकीय पक्षांचा समज आहे.
हां. हां. बरोबर. हो, हो. हम्म. हम्म.
त्याचा फायदा इथे कोणाला होईल हा कठीण प्रश्न आहे, कारण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचं इम्प्लिमेंटेशन हे निवडणुकीच्या आधी झालं होतं.
हां, आधी झालं बरोबर.
दिल्लीत काय आहे की आम आदमी असेल, भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, तिघांनी सांगितलं की आम्ही इम्प्लिमेंट करू, पण आता या क्षणाला कोणी इम्प्लिमेंट केलेलं नाही आहे.
सगळ्यांनी ते करू, बरोबर. हां,
त्याच्यामुळं मला असं वाटतं की दिल्लीतला मतदार योजनांच्या बाबतीत आम आदमी पक्षाकडे जास्त विश्वासानं पाहतो, कारण त्यांनी म्हटलं होतं की हम हां की हम हम ये डिलिव्हर करेंगे, सो हमने वो डिलिव्हर किया.
झुकलेला. हां, त्यांनी आधी दिलेलं आहे कारण. हां, कर द्या. हां
मग आता भाजपने जे म्हटलंय की आम्ही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत चालू योजना त्या आम्ही सुरू ठेवणार आहोत, मग त्याच्यावर अरविंद केजरीवालांनी काउंटर केलं की अगर जो योजना हमने शुरू की है वही आप शुरू करना चाह रख शुरू रखना चाहते हो तो फिर हम ही रखेंगे ना.
हां हां, बरोबर. हं, हां, हां, आमिर आहे. <laughs> बरोबर.
तर हे एक आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र आणि याला कम्पॅरिझन करताना थोडासा फरक हे आहे की एका गव्हर्नमेंटने किंवा एका अलायन्सनी ती योजना तिथे लागू केली होती, त्याच्यानंतर निवडणुकांना सामोरे गेले चार महिन्यांनंतर.
हम्म, बरोबर. हम्म,
इथे तिघांनी प्रॉमिस दिलंय की आम्ही ही योजना लागू करू, मात्र आत्ता या क्षणाला कुणी त्या अर्थी ती लागू केलेली नाही आहे.
बरोबर. हम्म, ओके. अ, तिसरा महत्त्वाचा पक्ष म्हणजे देशातला एक महत्त्वाचा पक्ष काँग्रेस, ज्यांनी इथं पंधरा वर्ष सत्ता राहिली त्यांची, शीला दीक्षित मुख्यमंत्री राहिल्या आणि त्यांच्या काळात बरेचसे कामं झाले असे लोकांमध्ये चर्चाही ऐकायला मिळते.
हो हो
आत्ताच्या घडीला काँग्रेस नेमकं कशी लढते इथं? म्हणजे राहुल गांधीचाही फार इथं काही ॲक्टिव्ह दिसत नाही. शीला दीक्षित यांचा मुलगा ते स्वतः निवडणूक लढताय या ठिकाणी, पण काँग्रेस त्या ताकदीने निवडणूक खरंच लढतंय का दिल्लीमध्ये, आणि एकंदरीत काय स्थिती वाटते काँग्रेसची आता?
काँग्रेसला ही लढाई आम आदमी पक्षाला कशासाठी लढायची आहे, तर पुन्हा सत्ता मिळवायची आहे.
बरोबर.
भाजपला का लढायची आहे, तर देशात आपण बहुतांश ठिकाणी सत्तेत आहोत, केंद्रात आपण तिसऱ्यांदा सत्तेत आलो आहे, पण दिल्ली आतापर्यंत म्हणजे तीनदा तरी आपल्याला मिळाली नाही आहे.
हो. हम्म.
तर त्याच्यापूर्वी शीला दीक्षितांकडे होती, म्हणजे साधारण अर्ध्या दशकापेक्षा जास्त काळ इथे भाजप सत्तेपासून दूर आहे, म्हणून इथे सत्ता मिळवण्यासाठी भाजप लढते.
हम्म. हो. हम्म.
पण काँग्रेस कशासाठी लढते हा एक प्रश्न असतो.
हम्म.
तर मला असं वाटतं की हे त्यांना म्हणणं स्वाभाविक आहे की हां हम सरकार बनाएंगे वगैरे वगैरे, पण काँग्रेस मला असं वाटतं की इथे अस्तित्वासाठी लढते आणि काँग्रेसला स्वतःचं अस्तित्व इथे उभं करावं लागणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण बघितलं की अरविंदर सिंग लवली हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते.
हम्म. बरोबर.
<clears throat> एखाद्या पक्षाचा प्रदेशाध्यक्षच दुसऱ्या पक्षात जातो, प्रवेश करतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे बाकी नेते जातात ते ठीक आहे, अर्थात हे महाराष्ट्रातही झालं, महाराष्ट्रातल्याही माजी प्रदेशाध्यक्षांनी, माजी मुख्यमंत्र्यांनी, काँग्रेसचे जे माजी प्रदेशाध्यक्ष होते किंवा माजी मुख्यमंत्री होते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
हम्म. हम्म. हो, विरोधी पक्षनेते. हम्म. हो.
पण तीच गोष्ट इथे दिल्लीमध्येही झाली.
हम्म. हम्म.
म्हणजे अरविंदर सिंग लवली यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
बरोबर. भाजपमध्ये.
लोकसभा निवडणुकीत जी व्यक्ती तुमच्यासोबत होती किंवा ज्यांनी तुमच्या सगळ्या प्लॅनिंग स्ट्रॅटेजीज त्यापूर्वी आपण आखतो ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जाते, तर त्यांच्या चुका असतील नसतील हे त्यांचं त्यांना किंवा पक्षाला माहिती, पण अशी लोकं का जातात <clears throat> याचा विचार काँग्रेसनं आधी केला पाहिजे.
बनवल्या. बरोबर.
राहुल गांधींनी मधल्या काळात काही सभा रद्द केल्या होत्या, त्या का रद्द केल्या याच्या तळाशी आपण थोडंसं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि काँग्रेसला सुरुवातीपासून ज्या परंपरागत राजकारणाने पोखरलं त्या राजकारणाची कोस बदलणं आता काळाची गरज आहे.
हम्म.
संदीप दीक्षित म्हणजे शीला दीक्षितांचे पुत्र आणि माजी खासदार नवी दिल्लीतून अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत आहेत.
हम्म. हम्म.
सुरुवातीला असं वाटत होतं की बॅटलफील्डवर स्ट्रॉंग कोण आहे, तर आत्ता आपल्याला असं लक्षात येतंय की काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा सत्ताधारी आप असेल, तिघही इथे अधिकाधिक स्ट्रॉंग होताना दिवसेंदिवस आपल्याला दिसत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर काँग्रेसला आपलं अस्तित्व काय आहे किंवा आपण एकेकाळी या सरकारमध्ये, या शहरामध्ये, या राज्यात सत्तेत होतो, तीन टर्म आपण सत्तेत होतो, शीला दीक्षितांनी इथल्या पायाभूत सुविधांसाठी केलेलं काम किंवा अजूनही म्हणजे शीला दीक्षित जाऊन किंवा त्यांचं सरकार जाऊन एवढा काळ झाल्यानंतरही इथले स्वच्छता कामगार असतील, इथले सरकारी अधिकारी असतील किंवा अनेक वर्षांपासून दिल्लीत राहणारे लोक असतील, ते जर त्यांच्या कामाची आठवण करतायत तर निश्चितच त्यांनी काहीतरी केलेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
मग ती लिगसी घेऊन काँग्रेसला निवडणुकीत का उतरता आलं नाही किंवा अगदी शून्यावर येईपर्यंत का आउट व्हावं लागलं याचा विचार काँग्रेसनं केला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे सत्ता मिळवणं ही दुय्यम दुसरी गोष्ट आहे.
बरोबर.
पहिली गोष्ट ही काँग्रेसला या निमित्तानं आपलं अस्तित्व सिद्ध करणं, उभं करणं, संघटनात्मकदृष्ट्या आपण मजबूत आहोत, सशक्त आहोत किंवा काही नेते भाजपमध्ये गेलेत, काही नेते आम आदमी पक्षात गेलेत किंवा काही नेते <clears throat> काळाच्या पडद्याआड गेलेत, मात्र तरी आपण एक नवी काँग्रेस उभी केली आहे हे काँग्रेसला इथे दाखवावं लागेल या निवडणुकीच्या माध्यमातून.
अस्तित्व टिकवणं. हम्म. हम्म. हम्म.
त्यांना काही जागा मिळतील असंही म्हटलं जात आहे. अर्थात अर्थात किती जागा मिळतील हे आठ तारखेला सगळ्यांचं सगळं स्पष्ट होईलच.
बरोबर.
मात्र काँग्रेसला आत्ता त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण दिल्लीमध्ये सत्तर विधानसभामध्ये किमान आपलं संघटन आहे, मजबूत आहे हे त्यांना दाखवावं लागेल.
हम्म. हम्म.
इथल्या काही प्रमुख उमेदवारांबद्दल आपण जर बोललो तर अलका लांबा ज्या महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या इथल्या विद्यमान मुख्यमंत्री अतिशी यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत आहेत.
हम्म. हो.
दुसरे आणखीन एक उमेदवार म्हणजे स्वतः संदीप दीक्षित जे अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत आहेत.
कालकाजी. हम्म. बरोबर.
तर काँग्रेसने महत्त्वाचे चेहरे उमेदवार म्हणून दिलेले आहेत आणि हा आणि त्यांना स्पष्ट सांगून दिलेलं आहे की तुम्ही फक्त निवडणूक लढवत नाही आहात, तुम्ही पूर्ण ताकदीने लढवत आहात आणि पक्ष पूर्णतः तुमच्या सोबत आहे.
ते आम आदमी पार्टीच्या विरोधात जास्त. हां. हां. हम्म.
तर काँग्रेसने ही निवडणूक अत्यंत गांभीर्यानं घेतली आहे हे तर नक्की.
बरोबर. ओके.
याच्यामध्ये राहुल गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा अगदी प्रियंका गांधींनी देखील पर्सनली इन्व्हॉल्व्ह होऊन याच्यात लक्ष घातलंय. पण पुन्हा मुद्दा तोच असतो की काँग्रेसला जे सुरुवातीपासून अंतर्गत गटबाजीचं ग्रहण आहे त्याने राजधानी दिल्लीही सुटलेली नाही आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे काहीच महिन्यांपूर्वी तुमचे तत्कालीन प्रदेशाध्यक्षांनी पक्षांतर केल्यानंतर नवे प्रदेशाध्यक्ष आले, त्याच्यानंतर काहीतरी आलबेल होईल. म्हणजे ज्यांच्याकडं खूप काही असतं त्यांनी भांडलं पाहिजे.
हां. बरोबर.
तुमच्याकडं भांडायला तरी काय आहे? म्हणजे काँग्रेसकडं काय भांडायला भांडण्यासारखं, म्हणजे झिरो रिप्रेझेंटेशन आहे.
<chuckles> करेक्ट. गमवण्यासारखं काहीच नाही उरलंय. बरोबर. हम्म.
अशा परिस्थितीत तुमच्या ज्या अंतर्गत कुरबुऱ्या असतील तर मग पक्षाला निश्चितपणे मर्यादा येतात.
हम्म.
पण हे मान्यच केलं पाहिजे की राहुल गांधींनी ही निवडणूक गांभीर्यानं घेतली आहे, ते त्या पद्धतीनं प्रयत्नही करतायत.
हम्म.
आपण बघितलं असेल की ज्या अरविंद केजरीवालांसोबत इंडिया अलायन्स म्हणून त्यांनी लोकसभेत एकत्र निवडणुका लढवल्या, त्या अरविंद केजरीवालांवर देखील त्यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत किंवा त्यांच्यावरही टीकास्त्र सोडलंय.
हम्म. हम्म. टीका केली. बरोबर.
त्यांच्यासोबत मनीष सिसोदियांवर टीका केली आहे.
हम्म.
यमुनेच्या बद्दल अस्वच्छता असेल किंवा इथल्या पायाभूत सुविधा असतील, इथले फ्लायओव्हर्स असतील, इथल्या एम्समधल्या सुविधा असतील किंवा वेगवेगळ्या भागात स्वतः राहुल गांधी गेलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं राहुल गांधी लढतायत, मेहनत करतायत, पण कुठल्याही पक्षामध्ये म्हणजे आपण <clears throat> आता भाजपचं महाराष्ट्राशी संबंधित उदाहरण घेऊया.
हम्म. हम्म.
भाजपचं संघटन पर्व या नावाने सदस्यता नोंदणी अभियान सुरू आहे.
हम्म.
याच्यामध्ये अगदी टॉप लेवलपासनं ते बूथ प्रमुखांपर्यंत सगळी लोक ओळीने इन्व्हॉल्व आहेत.
बरोबर. सग सगळे इन्व्हॉल्व आहे.
पण काँग्रेसमध्ये तसं त्या लेवलचं इन्व्हॉल्वमेंट कुठं होतं हे आपण बघितलं पाहिजे.
बरोबर. हां.
तर त्याच्यामुळे काँग्रेस प्रचार करते, पण त्याला आणखीन धार येणं, आणखीन गांभीर्य त्याच्यात येणं सगळ्या स्तरावर, म्हणजे राहुल गांधींच्या स्तरावर नाही, अगदी खालच्या कार्यकर्त्याच्या स्तरावर हे आवश्यक आहे.
हम्म. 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 एकंदरीत मुद्दे काय वाटताय लोकांचे आणि काय म्हणजे जर आपण शेव शेवटाकडे येतो आता सध्याला, एकंदरीत काय होईल चित्र, तुमचा अंदाज काय वाटतोय?
दिल्लीत आपण बघितलं ना भागवत, तर दिल्ली म्हणजे एक छोटा भारत देश आहे.
हां. बरोबर.
कारण की इथे उत्तरेपासनं दक्षिणेपासनं ते अगदी पूर्वांचलमधली किंवा देशाच्या सगळ्या भागातली लोकं इथे आहेत आणि सगळ्या वर्गांमध्ये आहेत.
सगळे सगळे कानाकोपऱ्यातले. बरोबर. हम्म.
म्हणजे अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, नोकरदार, व्यावसायिक लोक, कामगार लोक मोठ्या संख्येने आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे एकही असं राज्य नसेल किंवा एखाद्या राज्यातला एखादा भाग, म्हणजे महाराष्ट्रातला विदर्भ म्हणा, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण, की ज्याची जिथली लोक या राज्यात नसतील आणि वेगवेगळ्या क्लासेसमध्ये आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या शहराचा किंवा या विधानसभेचा आपण जर आढावा घेतला तर महाराष्ट्रात कसं आहे की ग्रामीण भाग आहे, वाड्या, वस्ती, तांडे आणि अगदी दिल्लीसारखं, मुंबईसारखं किंवा पुण्या मुंबईसारखी प्रमुख शहर आहेत, नागपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे.
हम्म. हम्म.
इथे एवढ्या सत्तर जागांमध्ये सगळा भारत आहे.
सगळं बरं. बरोबर.
म्हणजे इथे शहरी भाग आहे, इथे ग्रामीण भाग आहे, इथे अत्यंत म्हणजे हाय प्रोफाईल लोक आहेत, इथे अत्यंत गरीब लोकही आहेत की ज्यांना दोन वेळचं जेवण कठीण होत आहे.
हम्म. इलाइट क्लास पण आहे आणि <chuckles> हो. हम्म.
तर सगळ्या प्रकारचा मतदार इथे आहे, सगळी जाती, धर्म, समाज, सगळी पंथ सगळी इथे आहेत.
बरोबर.
तर त्या लोकांना अपील करण्यात आता इथला सगळ्यात जो मास बेस आहे, जो वोटिंग करणारा क्लास आहे, त्याच्यावर सगळेच लोक फोकस करू पाहतात.
हम्म. बरोबर.
म्हणून आपण बघितलं की ज्या योजना येत आहेत त्याच्यामध्ये कुठल्या अशा योजना आहेत की ज्या अपर मिडल क्लाससाठी आहेत किंवा जे खूप चांगला पैसा कमवतात त्यांच्यासाठी आहेत, तर त्या तुलनेने कमी आहेत, त्यांच्यासाठीही आहेत.
हम्म. हम्म.
वीज बिलच्या संदर्भात असेल किंवा पाण्याच्या संदर्भात सगळीच आश्वासनं देतात, पण जो वर्ग मतदान करतो त्यांना जास्तीत जास्त लाभ मिळेल अशा पद्धतीनं प्रचार केला जातोय.
हम्म.
आता इथले प्रचाराचे मुद्दे काय आहेत, तर इथलं यमुनेचं प्रदूषण हा एक खूप मुद्दा आहे आणि त्याच्यावर आता खूप मोठ्या प्रमाणात वादविवाद होतो आहे.
हो, चर्चेचा मुद्दा आहे. हम्म.
हरियाणाचे मुख्यमंत्री आले, <clears throat> त्यांनी यमुनेचं पाणी पिऊन दाखवलं, अरविंद केजरीवालांनी त्यांच्यावर टीका केली, राहुल गांधींनी यमुनेच्या अवतीभोवती सैर घातली, या सगळ्या गोष्टी होतात.
हो, बरोबर.
तर यमुनेचं प्रदूषण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म. हम्म.
दुसरं की दिल्ली काही दिवसांपूर्वी जगातल्या सगळ्या सर्वाधिक प्रदूषित शहरांमध्ये पहिल्या क्रमांकावर होती.
हो.
तर ओव्हरऑल इथल्या प्रदूषणाचा एक मुद्दा आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर इथे ट्रॅफिक ही एक मोठी समस्या आहे. आपण या ल्युटियन्स दिल्लीच्या बाहेर जर गेलो तर तिथे स्वच्छता किंवा सांडपाणी या समस्या देखील आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
जे काही खूप जुनी घरं आहेत त्यांचं रिडेव्हलपमेंट असेल, तिथे असेही मुद्दे आहेत.
हम्म.
आणि काही जे कर्मचारी होते ज्यांना इथल्या वेगवेगळ्या संस्थांनी, महामंडळ आपण ज्याला म्हणू, बोर्ड्सनी घेतलं होतं आणि त्यांना रेग्युलर करण्याचं वचन दिलं होतं, त्यांना अजूनपर्यंत करण्यात आलेलं नाही आहे.
हम्म. हम्म.
सो समस्या सगळ्यांच्या आहेत, काल
हम्म. म्हणजे ज्या कमी अधिक प्रमाणात ज्या देशात समस्या त्याही दिल्लीत दिल्लीत बरोबर.
त्या त्याच इथे आहेत. फक्त इथे एक आहे की सगळ्या प्रकारची लोक आहेत आणि शहर म्हणून जे आपण बघतो कायम टी व्हीवर किंवा वृत्तपत्रांच्या माध्यमातून मीडियाच्या नजरेतनं, त्याच्या पलीकडेही दिल्ली खूप मोठा आहे.
बरोबर. हम्म. पलीकडे एक दिल्ली आहे, बरोबर.
हां, फक्त इथे एक गोष्ट आहे की प्रचार जर करताना आपण बघितलं की गा आपल्या गावाकडे किंवा महाराष्ट्रात जेव्हा एखाद्या नेत्याची सभा होते, मुख्यमंत्री असतील किंवा केंद्रीय मंत्री, पंतप्रधान किंवा आणखीन त्यांच्यासारखे मोठे नेते, तर त्याला गर्दी असते, मोठा लवाजमा असतो, फौजफाटा असतो.
हम्म. हो.
इथे तसं नसतं. म्हणजे इथे मुख्यमंत्री आले तर शे पाचशे लोकांच्या सभेलाही संबोधित करतात आणि छोट्या सभा असतात कम्पॅरेटिव्हली, छोट्या छोट्या कॉलनीजमध्ये, सोसायटीजमध्ये सभा केल्या जातात.
हो. बरोबर. हम्म.
सो सभा म्हणजे प्रचाराचा पॅटर्न थोडासा वेगळा आहे ग्रामीण महाराष्ट्रापेक्षा किंवा ग्रामीण भारतापेक्षा.
वेगळा आहे, बरोबर. हम्म. हम्म.
तर ग्रामीण भागात आपण बघितलं की सभा म्हटल्यानंतर जो काही ऑरा असतो त्या गावाचा तो फारच वेगळा असतो.
हो. हो. सण असतो एक वेगळाच.
हां, तर प्रश्न आहेत जे उर्वरित भारतात आहेत तसेच काहीसे प्रश्न आहेत.
हो. हम्म.
जे उर्वरित भारतात सभा होतात किंवा प्रचार होतो त्याच्यापेक्षा थोडंसं प्रचारतंत्र वेगळं आहे.
वेगळा. हम्म.
इथं टेक्नोसॅव्ही लोक मोठ्या प्रमाणात आहेत.
हम्म.
आपण बघितलं असेल की इथले जे डिजिटल फलकं आहेत त्या डिजिटल फलकांचा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रचारासाठी खूप प्रभावीपणे वापर होतोय.
हो. तो जास्त वापर आहे. अगदी.
असा वापर आपल्या भागात किंवा ग्रामीण महाराष्ट्रात आपण म्हणूया, आपल्या भागात म्हणण्यापेक्षा तुलनेने कमी दिसतो किंवा ग्रामीण भारतातही.
हम्म. हो.
पण इथे सगळे डिजिटल फ्लेक्स असतील, मोबाईल्स असतील, डिजिटल व्हॅन्स असतील.
हम्म, हम्म.
सो डिजिटायझेशन म्हणजे शहराच्या मानाने प्रचारात थोडंसं वेगळं पण दिसतं. आता सगळ्यात शेवटाच्या मुद्द्याकडं की ज्याची सगळ्यांना उत्सुकता असते की अब की बार कोण बनेगा दिल्ली की सरकार, तर मला असं वाटतं की आम आदमी पक्ष पूर्ण नेटाने लढतोय की आपल्याला पुन्हा सत्तेत यायचं आहे.
काय होईल? <chuckles> हां. हां. हम्म.
भाजप आधी म्हटलं तसं आता देश मिळवला, आता आपल्याला दिल्ली मिळवायची आहे यासाठी लढतोय.
बरोबर.
काँग्रेसही प्रयत्न करते की नाही म्हटलं तरी काँग्रेसकडे कर्नाटक आहे, हिमाचल प्रदेश आहे, तेलंगणा आहे, महाराष्ट्रासारख्या राज्यात काँग्रेसचे सर्वात जास्त खासदार आहेत, म्हणजे जवळपास चौदा खासदार विशाल पाटलांना धरून काँग्रेसचे खासदार आहेत.
हो. हम्म. खासदार. हम्म. हो. हम्म.
तर काँग्रेसही या ठिकाणी हे करते. पण काही दिवसांपूर्वीपर्यंत असं वाटत होतं की आम आदमी पक्षाला दिल्लीत विजय मिळवणं काहीसं सोपं आहे.
हम्म.
मात्र दिवसागणिक ज्या घडामोडी घडत आहेत त्यामध्ये भाजप मुख्यत्वे फाईटमध्ये आहे आणि काँग्रेसही आपल्या पद्धतीनं प्रयत्न करते. तर काँग्रेस किती जागा मिळवेल आणि काँग्रेस चा मतदार हा काँग्रेसकडे किती कॉन्सन्ट्रेट राहील याच्यावर आम आदमी पक्षाच्या बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत.
हम्म. हो. डिपेंड करते.
म्हणजे जर काँग्रेसनी आपला जो जुना मतदार होता जो शिफ्ट होऊन आम आदमी पक्षाकडे गेला आणि ज्यामुळे आम आदमी पक्षाला सरकार मिळालं, तर आम आदमी पक्षाला इथे मोठा डेंट पडण्याची शक्यता आहे आणि तशा तसं झाल्यास आम आदमी पक्षाला मोठा फटका बसू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण भाजपचा जो मतदार होता त्यालाही आपल्या बाजूने वळवण्यासाठी मधल्या काळात केजरीवालांनी ज्या योजना जाहीर केल्या किंवा जी संमेलनं भरवली तर त्याचा फायदा आम आदमी पक्षाला होऊ शकतो.
हम्म. बरोबर. हम्म.
पण थोडं स्पष्ट बोलायचं झालं तर सत्ता पुन्हा बनवायला इथे आम आदमी पक्षाला स्कोप आहे, मात्र त्यांना फाईट खूप जास्त करावी लागेल.
हम्म. ओके.
भाजप आपल्या नंबर्समध्ये वाढ होण्यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करत आहे आणि त्यांचाही हा प्रयत्न आहे की आपल्याला दिल्लीतलं सरकार मिळ मिळवावं.
हम्म.
काँग्रेसचाही हा प्रयत्न असला तरी काँग्रेसला सगळ्यात पहिलं लक्ष असणार आहे की थोड्या समाधानकारक जागा मिळवाव्यात, कारण कुठल्याही पक्षाचं लक्ष असतं पॉलिटिकली की आपण म्हणतो म्हणायला की आम्हाला सरकार बनवायचं आहे, पण तुम्ही किमान विरोध करू शकाल सत्ताधाऱ्यांना एवढे नंबर्स तुमच्याकडे आले पाहिजेत.
हम्म. बनवायचं आहे. बरोबर. हम्म.
मागच्या दहा वर्षात आपण बघितलं की पार्लमेंटमध्ये काँग्रेसकडे नंबर्स नव्हते, त्याच्यामुळे काँग्रेसची अडचण व्हायची.
हो. हम्म.
पण यावेळी दोन हजार चोवीसच्या विधानसभेत त्यांच्याकडे नंबर्स आले.
हम्म.
राहुल गांधींकडे विरोधी पक्षनेतेपद आहे. जेव्हा तुम्ही अधिकृत विरोधी पक्ष असता तेव्हा तुमच्या विरोधाची धार ही तीक्ष्ण असते, तर किमान काँग्रेसला ते मिळवता येईल का यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
आता सरकार कोणाचं येईल याचं जे उत्तर आहे ते मतदार स्पष्ट देतील आणि आठ तारखेला या संदर्भातलं चित्र स्पष्ट होणार आहे.
बरोबर. प्रशांतजी, खूप खूप धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल.
Thank you very much.
Thank you. मित्रांनो, आमचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.